नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला आमचा गणपती बाप्पा आणि त्याच्या पुढची सजावट याची सैर करून आणणार आहे. आम्ही यावर्षी गणपती बाप्पापुढे जो देखावा केला आहे तो आहे ग्राम जीवन दाखवणारा. त्या देखाव्याच्या तयारीसाठी कुटुंबातल्या सर्वांचाच हातभार लागला. आमच्या अहोंनी तर रविवारची सुट्टी चक्क सजावटीच्या फुलांच्यासाठी दिली आणि ही फुलं करण्यात अख्खा दिवस घालवला. गेल्या तीन वर्षापासून मोठ्या जाऊबाईंनी गणपती बसवल्यानंतरची पहिली आरती कुटुंबातल्या स्त्रियांनी करायची असा नवा पायंडा पाडला. त्यामुळे स्त्री पुरुष समानतेच्या दृष्टीने आम्हा चौघी कणखर जावांना एक नवाच अधिकार मिळाला. तर देखाव्याची सुरुवात होते आहे टोपली विणणाऱ्या एका उद्योगिनीपासून. ह्या उद्योगिनीची घरची जबाबदारी आम्ही दाखवली आहे ते पाटा वरवंटा आणि जात्यानी. तिचे हे दोन्ही अधिकार, दोन्ही जबाबदाऱ्या ती किती सक्षमपणे पाळते हे तिच्या एकूण रुबाबावरून दिसतं. तिच्याच बाजूला तुम्हाला दिसेल पापड उद्योग करणारी एक उद्योगिनी आणि तिचे वाळत पडलेले पापड. शेतीबरोबरच पशुपालन हा जोडधंदा करणाऱ्या शेतकऱ्याच्या दृष्टीने गोठा किती महत्त्वाचा असतो हे काही सांगायला नको. त्यामुळे हा गोठा आम्ही जास्तीत जास्त नैसर्गिक पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. गोठ्यात बांधलेल्या गायींसाठी आम्ही हिरवं कुरण ठेवलेलं आहे. त्यांना पाणी प्यायलेला प्यायलासुद्धा जवळच सोय केलेली आहे. रात्रीचा त्यांना अंधार वाटू नये त्यामुळे त्यांच्यासाठी कंदिलाच्या प्रकाशाची सोबत आम्ही दाखवली आहे आणि असा कंदील वरती टांगलेला आहे. ह्या कंदिलाच्या प्रकाशात बघा आमच्या गायी किती उजळून निघाले आहेत. गायींच्या शेजारीच आपण जातो ते एका टुमदार घरकुलाकडे. हे घर आहे एकोणीसाव्या शतकात बांधलेलं आमचं धुळ्याचं घर यशोदा भुवन. त्याच्या अंगणात आहे तुळशी वृंदावन आणि एक छोटंसं तळं. ह्या तळ्याच्या बाजूने या तळ्यात दोन बदकं अगदी निवांतपणे बसले आहेत, पोहत आहेत. त्याच्या पुढे आम्ही गंमत म्हणून गोष्टीतला कावळा दाखवला आहे की जो पाण्याच्या घड्यामध्ये खडे टाकून टाकून ती पाण्याची पातळी वरती आणण्याचा प्रयत्न करतो.
खेड्यामधलं एक महत्त्वाचं उद्योगाचं स्थान किंवा खेड्यातली बाजारपेठ सजते ती भाजीवाल्यांमुळे. तर असा हा भाजी विक्रेता आणि फळ विक्रेता तुमच्या भेटीला आता येतोय. त्या भाजी विक्रेत्याच्या पुढे फळं जी ठेवली आहेत टोपलीमध्ये, ती टोपलीसुद्धा मातीची केलेली आहे आणि त्याच्यात मी काही फळं हुबेहूब वाटतील अशा पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्या पुढे दिसते तुम्हाला ती विहीर. ह्या विहिरीला आम्ही खिराडी केलेली आहे ती चक्क मशीनच्या बॉबिन्सच्या साह्याने, आणि त्या खिराडा खिराडीवरून दोर गेलेला आहे विहिरीत आणि त्याला एक छोटीशी बादली पण अडकवली आहे. पुढे तुम्हाला दर्शन होतं ते आपल्या बळीराजाचं. बघा किती ऐटीत बैलाला घेऊन हा बळीराजा चाललेला आहे. पण फक्त तोच आम्ही दाखवला नाही, तर पुढे येते ती त्याची घरधनीण, आणि ती घरधनीणसुद्धा इतक्या रुबाबात उभी आहे आणि तिने बैलांच्या जोडीच्या मदतीने शेत कसं नांगरलं आहे हेही आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आहे. नांगरल्यानंतर फुटलेले तृणांकुरसुद्धा आम्ही मातीत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. घरात आणि देखाव्यातही आम्ही स्त्रियांचं सबलीकरण दाखवायचा प्रयत्न केला आहे, हे एव्हाना तुमच्या लक्षात आलंच असेल. तर मंडळी, कसा झाला आहे हा आमचा देखावा? तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर नक्की अभिप्राय द्या.